अभंग चौथा. जैशी गंगा वाहे तैसे ज्याचे मन, भगवंत जाण त्याचे जवळी. त्याचे जवळी देव भक्ती भावे उभा, स्वानंदाचा गाभा तया दिसे. तया दिसे रूप अंगुष्ठ प्रमाण, अनुभवी खून जाणती हे. जाणती हे खून स्वात्मानुभवी, तुका म्हणे पदवी ज्याची त्याला. अर्थ, ज्याप्रमाणे गंगा ही जगोद्धारासाठी निर्मळ प्रवाहाने वाहते, त्याप्रमाणे साधकाचे मन निर्मळ झालेले असते. त्यांच्याजवळ भगवंत राहतो. आपल्या भक्तांच्या अनन्य भक्तिभावाने निर्गुण परमात्मा भक्ताला सगुण साकाराचे दर्शन देऊन आत्मानुभवाचा आनंद देत असतो. साधकाला सगुण निर्गुणाची ओळख अंगुष्ठ प्रमाणाने दर्शवित ही खूण अनुभवी महात्मेच जाणतात. परमात्म तत्वाची पूर्ण ओळख श्री गुरु कृपेने स्वानुभवास येते. त्याप्रमाणे तो योग्य पदवीला पूर्णतेला प्राप्त होतो, असे श्री संत तुकाराम महाराज म्हणतात. अभंग 5. ज्याची त्याला पदवी इतरांना न साजे, संताला उमजे आत्मसुख. आत्मसुख घ्या रे उघडा ज्ञान दृष्टी, या विन चावटी करू नका. करू नका काही संत संग धरा, पूर्वीचा जो दोरा उगवेल. उगवेल प्रारब्ध संत संगे करुनी, प्रत्यक्ष पुराणी वर्णी येले. वर्णिले एक गुण नामघोष, जातील रे दोष तुका म्हणे. अर्थ, ज्याला आत्मबोध झाला आहे त्याची पदवी सामान्य पामर माणसांना कशी कळेल? आत्मसुख संतालाच प्राप्त झालेले असते. ज्ञानदृष्टी उघडी ठेवून आत्मसुखासाठी श्री गुरुला शरण जावे. उगीच परनिंदा व कुचेष्टा अशा वाईट अन्य मार्गाने जाऊ नये.
आत्मसुख अनुभवण्यासाठी केवळ संत संगती धरा. त्यामुळे सर्व पापांचा नाश होऊन पूर्व जन्मांतराचे भाग्य उजळेल. संत संगती केल्यामुळे प्रारब्ध उजळले असे प्रत्यक्ष पुराणामध्ये वर्णन केलेले आहे. श्री संत तुकाराम महाराज म्हणतात, पुराणामध्ये नामरूपी घोषाची म्हणजेच नामस्मरणादीची कीर्ती वर्णिली आहे. त्या नामघोषाने सर्व दोष जातात. अभंग 6. दोष रे जातील अनंत जन्मीचे, पाय त्या देवाचे न सोडावे. न सोडावे पाय निश्चय तो करा, आळवा शारंगधरा भाव बळे. धरुनी केशवा आणा भाव बळे, पापिया न कळे काही केल्या. न कळे तो देव संत संगा वाचुनी, वासना जाळुनी शुद्ध करा. शुद्ध करा मन देहातीत व्हावे, वस्तुस ओळखावे तुका मने. अर्थ, देवाचे पाय न सोडता त्यांच्या नावाचा जयघोष केल्याने अनंत जन्माचे दोष नष्ट होतात, म्हणजे पातक नष्ट होतात. देवाचे पाय न सोडण्याचे म्हणजे कदाकाळी त्यावरची निष्ठा ढळणार नाही असा दृढ निर्धार करून त्या शारंगधराला भक्तिभावाने आळवा. भावबळाने हृदयात धारण करावा, कारण पापी जीवाला त्यातले काही केले तरी ते कळत नाही. संत संगतीने जीव जाणता येतो. त्यासाठी संत संघ धरून वासना जाळून अंतःकरण शुद्ध करा. अशा शुद्ध झालेल्या मनाने देहातीत व्हा, म्हणजे गुणातीत ईश्वरी तत्वाला जाणून घ्या व अशा वस्तूला ओळखा, असे श्री संत तुकाराम महाराज म्हणतात. जय गुरु.